या दृष्टिकोनातून ही वेळ तीन ते पाच नियोजित केलेली आहे आणि या दोन तासाच्या अवधीमध्ये चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं चिंतन आपण सर्वजण श्रुत करणार आहोत. आध्यात्मिक वेदांतिक ग्रंथातलं जे चिंतन आहे हे साधकाच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक असं आहे, साधनेला उपयुक्त अशा प्रकारचं आहे. बुद्धीवरचा मळ, बुद्धीत निर्माण झालेले भ्रम हे काढून टाकण्याकरता चांगदेवाला निमित्त करून आपण हे चिंतन ऐकणार आहोत. चांगदेव सुद्धा निमित्तात बसणार आहे इथे. चांगदेवाचं सामर्थ्य साधन आहे. श्रीमद भागवत कथेमध्ये जे एकोणपन्नास मरुद्गण आहेत त्याच्यामधला एक मरुद्गणाचा अवतार म्हणजे चांगदेव महाराज आहे, ज्यांनी समाधी लावल्यानंतर सहा महिन्याच्या कालामध्ये जे मुडदे मेलेले मुडदे आणून टाकल्यानंतर यांचे समाधी उत्थान झाल्यावर सर्व जिवंत होत होते संकल्प शक्तीनं, असे चांगदेव महाराज आहेत. वाघावरती बसून सर्पाचा चाबूक हातात घेऊन येणारे चांगदेव महाराज आहेत. म्हणजे योगाचं सामर्थ्य एवढं असणारा, परंतु कोणत्या गोष्टीची कमतरता त्या ठिकाणी होती आणि ती गोष्ट आपल्याला प्राप्त झाली हे पुन्हा लक्षात घ्या. जी गोष्टाची कमतरता एवढं असून सुद्धा, याच्यातलं आपल्याकडं काही नाही, पण एवढं असूनही जी गोष्ट कमतरता होती जी आपल्याला प्राप्त झालेली आहे बाबांच्या कृपेनं, ती कोणती गोष्ट आहे ही आपल्याला सहजच लक्षात येणार आहे या चिंतनावरून. आणि चालती बोलती समाधी काय असते या चिंतनातून, उघड्या डोळ्याची समाधी काय असते या चांगदेव पासष्टीच्या चिंतनामधून आपल्या लक्षात येणार आहे. या ठिकाणी प्रस्तावना करून जास्त वेळ मी घालवणार नाही, कारण आपला आधीच वेळ पंधरा मिनिटं आज आपली गेलेली आहे. परंतु वेळेच्या बाबतीमध्ये आपण सर्वांनी मिळून काळजी घेऊ. तीन वाज तीनला पाच मिनिटं कमी असताना रोज आपण इथे येऊन हरे राम हरे कृष्णाला सुरुवात करत जाऊ. आणि बरोबर तीन ते पाच तर पाच त्या बाबांनी सांगितलं पाच मिनिटं अगोदर मी थांबत जाईल. आजचा पहिला दिवस आहे, त्याच्यामुळं आपल्याकडं आपण म्हणत असतो चला पहिला दिवस आहे, मग त्या दिवसाच्या मागं लपायची आपल्याला सवय लागली. मी याच्या विरुद्ध मताचा आहे. मी सांगत असतो आज ठराविक टायमिंगपेक्षा एक तास लेट झालं तरी काय फरक पडतो, मनानं आजचा पहिला दिवस आहे. कळलं ना मला काय म्हणायचंय? म्हणजे आपण गरजू झालो असा त्याचा अर्थ झाला. लेट होऊ शकतो काही कारणामुळं, पण मग पुढे श्रवणामध्ये सुद्धा जर लेट झालं तर आपली तयारी पाहिजे ना. शक्यतो तर असं होऊ नये, ठरलेल्या वेळेला आपण प्रधानता दिली पाहिजे, आपण साधक आहोत. या दृष्टिकोनातून वेळेचं बंधन आपण सर्वजण पाळूया. आणि या ठिकाणी जे काही प्रस्तावना म्हणून दोन शब्द मी जास्त बोलणारच नाही, सगळं प्रस्तावनेत चांगदेव महाराजांच्या संबंधानं बाबा सांगणारच आहेत, पण एक बोलायचं म्हणून दोन शब्द बोललो. या ठिकाणी माझ्या वाणीला विराम देऊन आणि गुरुजींना त्या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची मी विनंती करतो. आपल्या आत्मोन्नती विश्वशांती भारतीय श्री गुरुभक्त प्रेमळ मंडळ आळंदी देवाची आनंदाश्रम या संस्थाचे असणारे सचिव गुरुवर्य हरिभक्तीपरायण निवृत्ती महाराज जगताप गुरुजी या ठिकाणी थोडंसं संबोधन आपल्याला करतील आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होईल. जय हरी सर्वांना.
ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्य आत्मरूपा देवा तूच गणेश सकलार्थ मती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. माता पित्यांनो, संत चांगदेव महाराजांना योगी असताना सुद्धा जो उपदेश माझ्या चौदा वर्षाच्या संत मुक्ताबाईनं केला, ते ज्या ग्रंथामध्ये हो यथोचित नमूद केलेला आहे तो ग्रंथ म्हणजे चांगदेव पासष्टी. या पासष्ट ओव्यामधून माझ्या संत मुक्ताबाईनं संत चांगदेव महाराजांना आत्मस्वरूपाचं दर्शन, नामाचं महत्त्व या ठिकाणी विशद केलेलं आहे. आणि आपण फार भाग्यवान आहात माझ्या माता पित्यांनो, आज एवढ्या मोठ्या या अद्वितीय ग्रंथाचं चिंतन आदरणीय हरिभक्तपरायण गुरुवर्य मेटकरी बाबा यांच्या मुखातून आपल्याला श्रवण करायला मिळणार आहे. साध्याही विषयात आशय किती मोठा आढळेल. तुमच्या दैनंदिन जीवनामधल्या ज्या काही घटना आहेत त्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असणारा हा परमार्थ आपल्याला श्रुत करायला मिळणार आहे. फार भाग्यवान आहात. ह्या गोष्टी मला वाटतं स्वाभिमानानं सांगतो, आनंद संप्रदायाशिवाय इतरत्र कुठेही आपल्याला मिळणार नाहीत. हो, खरंच नाही मिळणार. आणि हे एक अद्वितीय ज्ञान रोज नित्यनेमाया, आज आपला पहिला दिवस असल्यामुळे थोडी संख्या कमी अधिक होईल, पण रोज नित्यनेमानं हे जे आत्मसुख आहे, उघडा ज्ञानदृष्टी, हो, हे आत्मसुख घेण्यासाठी आपल्याला आदरणीय हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज शिंदे माऊली यांनी मग त्यांचे सर्व सहकारी असणारा हा जो आनंद यात्री ग्रुप आहे, आमचे अण्णा असतील, सर्व माझ्या माता भगिनी, या सर्वांनी हा जो उप आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, हा उपक्रम आपल्याला अतिशय चांगल्या तऱ्हेने कार्यान्वित करावायचा आहे. आणि म्हणून तुमच्या माझ्या आत्मारामाला खऱ्या अर्थानं सुख मिळणार आहे ते या चिंतनामधून मिळणार आहे. आणि म्हणून या चिंतनाचे प्रबोधनकार आहेत हरिभक्तपरायण मेटकरी बाबा, ऐरोली मुंबई. महात्म्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मी बाबांना विनंती करतो आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हावं आणि ग्रंथराज चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं पूजन करण्यासाठी माझ्या अंतःकरणात ज्यांच्याविषयी दृढ विश्वास आहे असे उत्कृष्ट उत्तुंग व्यक्तिमत्व म्हणजे ज्यांचा अचानक लाभ आपल्याला झालेला आहे ते माझ्या शिक्षक पेशातलं मला सदोदित मार्गदर्शन देणारं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे आदरणीय शिंदे सर. एक हृदयात जतन करून ठेवणारं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे शिंदे सर, ज्यांना महाराष्ट्र नाही तर भारत देशाचा हो एक आदर्श शिक्षक पुरस्कार ज्यांना मिळाला हो असे एक थोर व्यक्तिमत्व आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेलं आहे. मी सरांना विनंती करतो आपण या ग्रंथाचं पूजन करण्यासाठी या ठिकाणी यावयाचं आहे. या सर.